आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला शाळेत कार्डशीटवर झेंड्याची सजावट करून स्वामी विवेकानंद प्रशालेतील विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीचा स्फूर्तीदायक संदेश देण्यात आला. शाळेत विद्यार्थ्यांनी भारताच्या तिरंग्याला सन्मान देण्यासाठी कार्डशीटचा उपयोग करून आकर्षक सजावट तयार केली. कार्डशीटच्या माध्यमातून केसरी, पांढऱ्या आणि हिरव्या रंगाच्या फुलांनी आणि रेखाचित्रांनी तिरंग्याची प्रतिकृती बनवण्यात आली. त्यासोबत अशोक चक्र तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांनी रंगकाम आणि कागदी डिझाईनचा उत्कृष्ट उपयोग केला. विद्यार्थ्यांनी “वंदे मातरम, जय हिंद” आणि “मेरा भारत महान” अशा घोषवाक्यांनी सजावट अधिक सुंदर बनव बनवली. शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांच्या ह्या कलात्मक उपक्रमामुळे देशभक्तीचा स्फूर्तीदायक संदेश पसरल्याचे सांगितले आणि सर्वांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सोनू सूद फाउंडेशनचे अध्यक्ष चित्रकार विपुल मिरजकर आणि यांचे सहकारी अमोल धडके, शुभम सब्बन, हरिप्रसाद अडकी, अजय मद्दली व शाळेतील शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीत गाऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.